क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तळजाई वर्कआउट वॉरियर्स ग्रुपने तळजाई पठारावर वृक्षारोपण आणि श्रमदान केलंय. या ग्रुपच्या एकूण 40 सभासदांनी यामध्ये लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत आणि महिलांनीही श्रमदान आणि वृक्षारोपणामध्ये सहभाग नोंदवलाय. एकूण 10 झाडांचं रोपण यावेळी करण्यात आलंय. यामध्ये चिंच, वड, लिंबू, शमी, अडसूळ, पिंपळ, आंबा, जांभूळ, कडुलिंब, उंबर यांचा समावेश आहे. यावेळी पर्यावरण संरक्षण आणि झाडांचं संवर्धन ही भविष्यात आम्ही करू आणि इतरांनाही करण्यास भाग पाडू असं ग्रुपच्या वतीने सदस्यांनी वचन घेतलंय. चला तर पाहूया त्या ग्रुपमधील सदस्यांचे अनुभव.
शिक्षणाचं महत्त्व ज्यांनी पटवून दिलं अशा आपल्या पूजनीय सावित्रीबाई फुले यांची आज जन्मजयंती आहे आणि त्यानिमित्त आमचा तळजाई वर्कआउट वॉरियर ग्रुप जो आहे त्यांनी ठरवलं होतं की आज वृक्षारोपण करायचं. त्यांनी जे शिक्षणाचं महत्त्व दिलं आणि आज आपण जे वृक्षारोपण करतो, आज त्याची खूप नितांत गरज आहे आपल्याला की आज आपण बघतो ट्री कटिंग भरपूर झालेले आहेत आणि त्यामुळे होणारं ग्लोबल वॉर्मिंग, सो हा मोठा इश्यू आहे. तो आम्ही ठरवलं की आज आम्ही कमीत कमी 10 झाडांचं तरी वृक्षारोपण करू आणि आज या चांगल्या औचित्य साधून आम्ही तळजाई वर्कआउट वॉरियर ग्रुप्सनी वृक्षारोपण केलेलं आहे. तो thanks to each and every one जे पार्टिसिपेट झाले, जे नाही होऊ शकले, ज्यांनी झाडं दिली, जे कुठल्या ना कुठल्या अप्रत्यक्ष प्रत्यक्ष ह्या कार्यामध्ये सहभागी झाले, त्या सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद.
सावित्रीबाई फुलेंनी जे काही तुम्हा महिलांना, सर्व पुरुषांना जो काही आज आदर्श मांडून दिलेला आहे, त्या आदर्शाचीच एक मुहूर्तमेढ म्हणून रीटा मॅडमच्या हस्ते एक वडाचं झाड, जे झाड ऑप्शन तर असतं म्हणतात, वर्षानुवर्ष टिकते, त्याची मुहूर्तमेढ आज रीटा मॅडमच्या हस्ते होत आहे. तरी सर्वांनी रीटा मॅडमला धन्यवाद देण्याबरोबर आपल्या सावित्रीबाई फुले यांना पण अभिवादन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
प्रतिनिधी, maharashtra news, Pune. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा maharashtra news.